नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी येते आणि त्यानिमित्ताने एक खास पदार्थ मी केलेला आहे. तर तो एकदम वेगळा आहे आणि पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे त्याच्यामुळे, आणि तो एकदम 100% एकदम मस्त झालेला आहे. त्याच्यामुळे ही खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. ते म्हणजे आहेत उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम. एकदम सोपी पद्धत आहे, खूप कमी साहित्य लागतं, कमी वेळात होतात आणि खूपच रसरशीत आणि खूप सुंदर सॉफ्ट आणि मस्त हे असं गुलाबजाम होतात. तर ही गुलाबजामची खास रेसिपी तुमच्यासाठी. आणि मुख्य म्हणजे बऱ्याचशा मैत्रिणींचे डबे माझ्याकडे होते खाऊचे, तर ते मला परत करायचे होते. त्यांच्यासाठी अशी खास वेगळी एखादा पदार्थ करावा म्हणून पण हा पदार्थ मी केलेला आहे. तर चला बघूया आपण कसा करायचा आहे. तर याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ना मी पाक करायला ठेवलेला आहे. तर साधारण 1.25 कप वगैरे इतकी साखर घेतलेली आहे. वाट्यांप्रमाणे तुम्ही 2 ते 2.5 वाट्या असं घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर तेवढंच, त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी घातलेलं आहे, म्हणजे 1.5 ते 2 कप इतकं पाणी घालायचं. हा पाक एकदम पातळसर असा असतो, म्हणजे त्याचा आपण घट्ट पाक करत नाही, 1 तार किंवा 2 तार असं येण्याची आपल्याला वाट बघायला लागत नाही. तर असा आपला साधासा उकळी येण्या इतपत आपला पाक आपल्याला तयार करायचा असतो. चिकट झाला पाहिजे म्हणजे तो फक्त इतपतच आपल्याला त्याला करायचं असतं. तर छानशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की मी त्याच्यात वेलची पूड आणि थोड्या केशराच्या काड्या घालणार आहे 5-7, बस, बाकी याच्यात काही घालणार नाही. आपला पाक अगदी लगेच तयार होतो, खूप वेळाला लागत नाही. 10-15 मिनिटात छान उकळी आली आणि थोडासा चिकटपणा आला पाकाला की आपण गॅस बंद करायचा आहे. आणि याच वेळेला मी रताळी पण उकडून घेतलेली आहे आधीच. तर ती एक मोठं रताळं होतं. रताळी उकडताना तुम्ही जर कुकरमध्ये उकडत असाल तर खाली कुकरला जे आपण पाणी घालतो, पण भांड्यामध्ये मात्र अजिबात पाणी न घालता आपल्याला ही रताळी उकडून घ्यायची आहेत. म्हणजे रताळ्यांमध्ये पाणी जायला नको, नाहीतर त्या आधीच एकदम मऊ होतात आणि जर त्याच्यात पाण्याचा अंश गेला तर मग आपल्याला बाइंडिंगला त्याला खूप पीठ किंवा आणखी घालावं लागतं आणि मग ते गुलाबजाम अजिबात चांगले होत नाही. मुख्य म्हणजे ते नीट शिजत नाहीत मग, त्याच्यामुळे आपल्याला पाणी न जाता ते उकडून घ्यायचे आहेत. तर मी असे कुकरच्या भांड्यामध्ये ते उकडून घेतलेले आहेत. एक आणि एक मोठं रताळं आणि थोडं एक छोटं असं साधारण 1-1.5, तर तुम्हाला 2 रताळी छोटी आकाराची असतील तर 2 ते 3 घ्यावे लागतील किंवा तुम्ही कमी प्रमाणात पण ते करून बघू शकता. याची सालं काढून घेतल्यानंतर मग मी त्याला छान किसून घेतलं आहे आणि मस्त एकत्र करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित. उकडून घेतल्यामुळे ते छान मऊ होतात, किसून घेतल्यामुळे ते एकजीव व्हायला मदत होते. तर तुम्ही नुसतं पोटॅटो स्मॅशरनी पण त्याला एकत्र करू म्हणजे स्मॅश करून घेतलं तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आता अर्धा कप इतकं मिल्क पावडर घेतलेलं आहे. हे साधारण 2 कप इतकं रताळ्याचा हा गर तयार झालेला आहे, किस तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये साधारण आपल्याला लागेल तेवढं, म्हणजे साधारण तेवढंच लागेल इतकं म्हणजे जितका किस असतो रताळ्याचा तेवढा आपल्याला मिल्क पावडर लागू शकतं. तर उपवासाचे असल्यामुळे मी याच्यात मिल्क पावडर घालते आहे फक्त. जर तुम्ही उपवास नसाल करणार, याच्या व्यतिरिक्त जेव्हा करणार असाल तेव्हा तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता किंवा उपवासाच्या वेळेला तुम्ही उपवासाची पीठं पण याच्यात वापरू शकता, जसं की शिंगाड्याचं पीठ, राजगिराचं पीठ असंही तुम्ही वापरू शकता किंवा बेकिंग सोडा पण बरेचदा याच्यात घातला जातो. अगदी चिमूटभर तुम्ही तो घालू शकता, म्हणजे आणखी हलके होतात. पण खरं तर रताळ्याच्या गुलाबजामला ती पण गरज पडत नाही असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी तर अजिबात घातलेलं नाही आहे. तुम्हाला उपवासाला बेकिंग सोडा घालणं चालत असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तर साधारण जितकं रताळ्याचा किस होता तेवढंच मी मिल्क पावडर याच्यात घातलेलं आहे. व्यवस्थित असं घट्टसर गोळा होईल किंवा आपल्याला गोळे करता येतील, गुलाबजाम करता येतील इतपत हे पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. सैल वाटलं तर तुम्ही पिठं उपवासाची वापरू शकता, नाहीतर नुसत्या मिल्क पावडरने पण काम होऊन जातं. त्याच्यानंतर आपण याला थोडंसं तूप लावून हातालाही आणि पिठालाही याचे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचे हवे, साधारण मीडियम असे. आणि मुख्य म्हणजे ते गोळे करताना छान व्यवस्थित करायचे की ज्याप्रमाणे त्याला चिरा पडणार नाहीत, एकदम मऊ आणि छान होतील. तसं तर ते मऊ होतातच कारण रताळ्याचे आहेत. खूप सुरेख रंग येतो याला तसाच आणि इतके छान ते गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे असे तुम्ही आधी थोडे करून ठेवून देऊ शकता. त्याच्यानंतर आपण याला जोपर्यंत आपण वळतो आहे गुलाबजाम तोपर्यंतच तेल गरम करत ठेवायचं. मुख्य म्हणजे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग एकदम लो गॅसवर आपण त्याला गुलाब करून मग गुलाबजाम त्याच्यात घालायचे आहे. आणि गुलाबजाम घातल्याबरोबर गुलाबजामला धक्का न लावता आपण छोट्या चमच्याने तेल हलवत राहायचं, म्हणजे गुलाबजाम तुटत नाहीत. ही त्याच्यातली एक खास टीप आहे, कारण हे जरा थोडे नाजूक प्रकरण असतं, त्याच्यामुळे बाजूनी त्याला कडेकडेनी हलवत ठेवायचं आणि त्याला धक्का न लावता छान व्यवस्थित सगळ्या बाजूनी ते लालसर होतात मस्तपैकी या पद्धतीने. आणि मुख्य म्हणजे याला थोडासा वेळ द्यावा लागतो शिजायला, कारण ते आतपर्यंत शिजावी लागतात. पटकन घाईघाईनी वरतून रंग आला म्हणून काढून टाकता येत नाही, तर त्याला व्यवस्थित 10-12 मिनटं आपल्याला द्यावी लागतात आणि आतून शिजेस्तोवर हलक्या मंद आचेवर त्याला आपल्याला घोळवत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे गुलाबजाम खूप पटकन होतात, खूप कमी साहित्याला लागतं, फक्त मिल्क पावडर आणावं लागतं, कारण उपवासाला साधारण रताळी आपण आणलेलीच असतात आणि साखर पाणी तर आपल्या घरात असतंच, त्याच्यामुळे फक्त मिल्क पावडर आणायचं आणि हे काम होऊ शकतं. मी इथे लोकल जे मिल्क पावडर मिळतं ते ह्याच्यात वापरलेलं आहे. तुम्ही जे एव्हरीडे किंवा इतर कुठलं जे तुम्हाला पटकन अवेलेबल होईल ते तुम्ही वापरू शकता. आणि छान पद्धतीने मस्त गुलाबजाम होतात, एकदम सुपर होतात पहिल्याच ह्याच्यात आणि खूप सुंदर लागतात, एकदम मऊ आणि खूप रसरशीत, कारण पाक हे व्यवस्थित पितात आणि साधारण एखाद तासातच हे व्यवस्थित मुरतात, हे जास्त वेळ पण याला द्यावा लागत नाही. मुख्य म्हणजे थोडंसं कोमट असतानाच, गुलाबजाम गरम असताना आणि पाक कोमट असतानाच त्याच्यात आपल्याला हे घालायचं आहे, म्हणजे ते आणखी लवकर भिजतात आणि असे सुंदर दिसणारे गुलाबजाम झटपट तयार पण होतात. तर या आषाढी एकादशीला हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि घरातल्या सगळ्यांनाही तो खूप आवडेल, खूप वाहवा मिळेल आणि मुख्य म्हणजे कोणाला लक्षातही येणार नाही कदाचित सांगितल्याशिवाय की हे रताळ्याचे गुलाबजाम आहेत.
तेव्हा ही कृती नक्की ट्राय करून बघा, करून बघा आणि त्याच्यानंतर कमेंट करून सांगायला पण विसरू नका. त्याबरोबरच तुम्हाला माहितीच आहे, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र तुम्हाला विसरायचं नाहीच आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत राहा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपण असे भेटत राहूया पुढच्या भागांमध्ये. नमस्कार. Janije Yadnyakarma.